नमस्ते विद्यार्थी मित्रांनो, आज आपण ज्या शब्दांच्या जाती शिकत आहोत त्यातली दुसरी महत्वाची विकारी जात बघणार आहोत, ती म्हणजे सर्वनाम. त्या दिवशी आपण नामासाठी एक व्हिडिओ केलेला आहे की ज्याचा उपयोग तुम्हाला प्राथमिक स्तरावर चौथी पाचवीच्या विद्यार्थ्यांना होणार आहे. त्यानंतर आपण नामाचे सविस्तर प्रकार शिकलेलो आहोत आणि आता पुढची जी महत्वाची जात आहे विकारी, शब्दांच्या विकारी जातीपैकी दुसरी जात. विकारी म्हणजे काय तर बदल होणारी. विकारी म्हणजे काय? बदल होणारे, त्याच्यामध्ये बदल होऊ शकतो. म्हणजे जसं तू, तुझ्या, तू, तुझी किंवा त्याने, त्याचा, हे असे बदल होऊ शकतात किंवा त्याचं लिंग बदलू शकतं किंवा त्याचं अनेक वचन होऊ शकतं, मीचं आम्ही होऊ शकतं, मीचं आपण होऊ शकतो. म्हणजे असे बदल होतात म्हणून त्यांना विकारी, शब्दांच्या विकारी जाती असं म्हणतात. त्यातली महत्वाची दुसरी जात आहे सर्वनाम. सर्वनाम म्हणजे काय? सगळ्या नामांसाठी, सगळ्या नामांच्या ऐवजी वापरली जाते म्हणून ती सर्वनाम. आता नामाऐवजी वापरला जाणारा शब्द किती सोपा आहे, पण तरी सुद्धा सर्वनामावरचा प्रश्न आपला चुकतो. कारण एक वर्षी प्रश्न परीक्षेमध्ये आला होता की त्या त्या घराजवळून गेल्या, मग याच्यामध्ये सर्वनाम किती आली? तर आपण पाठ केलेली सर्वनामांची यादी, मी, तू, तुम्ही, तुला, तुझ्या, त्याने, त्याला, जो, जी, जे, हा, ही, हे, कोण, काय, आपण, हे सगळं स्वतः, ही सगळी सर्वनामांची यादी पाठ केली ना. मग त्याच्यामध्ये त्या हे सर्वनाम आहे, म्हणजे दोन सर्वनाम आली असं आपण म्हणतो. पण आपली व्याख्या काय आहे की नामाऐवजी वापरला जाणारा शब्द आहे त्याला आपण सर्वनाम असं म्हणतो. आपण त्या प्रकारची उदाहरणं घेणार आहोत आणि त्या उदाहरणामधून तुम्हाला जास्त स्पष्ट होणार आहे, त्यामुळे व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. तर अगोदर आपण सर्वनाम कशाला म्हणायचं की नामाऐवजी वापरले जाणारे जे शब्द आहेत, नामाऐवजी जे वापरले जाणारे शब्द आहेत त्याला म्हणायचं सर्वनाम. जसं रमेशसाठी आपण तो वापरतो, रेखासाठी आपण ती वापरतो, माझं नाव आहे त्याच्यासाठी मी काय वापरू शकतो, मी किंवा मी स्वतः असं वापरू शकतो. म्हणजे नावाऐवजी वापरला जाणारा जो शब्द आहे त्याला आपण सर्वनाम म्हणतो. नामाची पुनरावृत्ती टाळण्यासाठी खऱ्या अर्थानं सर्वनाम वापरली जातात.
म्हणजे रमेशने रमेशच्या घरी कार्यक्रम करायचा ठरवला. मग रमेशने रमेशच्या घरी असं म्हणणे ते त्याने त्याच्या घरी किंवा रमेशने त्याच्या घरी, म्हणजे त्याच्या हे रमेशच्या ऐवजी वापरलेलं आहे, त्याने हे रमेशनेच्या ऐवजी वापरलेलं आहे. नामाऐवजी वापरला जाणारा जो शब्द आहे त्याला आपण सर्वनाम असं म्हणतो. लिंग वचनानुसार विभक्ती प्रत्ययानुसार बदल होतात. बघा आता याच्यामध्ये लिंगानुसार बदल होतो. तो ती, आपण तो मुलगा किंवा तो तिथं बसलेला आहे म्हणजे इथून आपल्याला कळतं की ते पुल्लिंगी आहे, कोणतरी पुरुषवाचक आहे. आणि ती म्हणजे लगेच आपल्याला स्त्रीलिंगी लक्षात येतं. म्हणजे लिंग वचनानुसार सर्वनामामध्ये बदल होतो. मी आणि आम्ही वचनानुसार बदल होतो. त्याने त्याच्या हे प्रत्यय लागलेले आहेत, विभक्तीनुसार बदल होतो. अशा पद्धतीनं सर्वनामांचे ही पहिला प्रथम परिचय आहे. आता सर्वनाम मगाशीच मी यादी सांगितली की सर्वनाम कोणकोणते आहेत. आपण सगळे सर्वनाम पाठ करतो आणि तो शब्द वाक्यामध्ये आला की आपण म्हणतो की सर्वनाम आहे. तर आपण वाक्यामध्ये त्याचा वापर कसा केला जातो ते आपण इथं याच्यानंतर लगेचच बघणार आहोत. तत्पूर्वी की मुख्य मूळ सर्वनाम किती आहेत, तशी खूप सारी सर्वनाम आहेत, पण मुख्य मी, तो, ती, ते हे एकाच गटात येतं, हे दुसरं सर्वनाम, हा ही हे ह्या तिसरं, तू चौथं, जो जी जे ज्या पाच, स्वतः सहा, कोण सात, आपण आठ आणि काय नऊ. ही 9 सर्वनाम आहेत. मूळ सर्वनाम किती तर 9 सर्वनाम. सर्वनाम किती आहेत? 9. सर्वनामांचे प्रकार 6 प्रकार आहेत, ते आपण या व्हिडिओ नंतर शिकणार आहोत. पण मूळ सर्वनाम किती आहेत, मुख्य सर्वनाम किती आहेत तर 9. एकूण सर्वनाम किती आहेत तर ती बरीच आहेत, ती यादी तुम्ही बऱ्याच प्रकारे करू शकता, तर हे लक्षात घ्यायचं आहे. आता आपण सर्वनामांचं एक वचन अनेक वचनानुसार सुद्धा आपणाला वर्गीकरण करता येतं ते पाहणार आहोत. त्याच्यानंतर याच्या व्यतिरिक्त कोणती सर्वनाम आहेत ती पाहणार आहोत आणि नमुना उदाहरण सुद्धा पाहणार आहोत. व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे. आता आपण काही प्रश्न प्रकार आणि प्रश्न प्रकारानुसार आपण आपले सगळे संबोध पक्के करणार आहोत की याच्यामध्ये खालीलपैकी एक वचनी सर्वनाम कोणतं. मी तुम्हाला सांगितलं की लिंग वचनानुसार सर्वनामामध्ये बदल होतो. आता इथे प्रश्न विचारलेला आहे खालीलपैकी एक वचनी सर्वनाम कोणतं. तुम्हाला कळतं एकटा असेल तर एक वचनी, अनेक असतील, दोघ जण असतील तर आपण अनेक वचन म्हणतो. मग आता आपण म्हटलं तर आपण सगळ्यांसाठी वापरतो, आपण खेळायचं का सगळ्यांनी, मग आपण इथे अनेक वचनी आहे.
त्या तिकडे गेल्या, त्या म्हणजे हे अनेक वचनी आहे, अनेक वचनी, अनेक वचनी. मी माझ्या एकट्यासाठीच वापरतात एक वचन, आणि त्यांनी खाऊन टाकलं म्हणजे ते अनेक जण होते, म्हणजे हे अनेक वचन आहे, म्हणजे हा पर्याय येईल. मग आता एकवचनी मी जसं आहे तसं एकवचनी अजून कोणकोणती आहेत सर्वनाम की त्याच्यावरून एकाचाच बोध होतो. मी, तू, तो, ती, तिने, त्याने, जो, जी, कोण, हा, ही, ही सगळी काय आहेत? एकवचनी सर्वनाम आहेत. याच्यात पण अजून काही राहू शकतील, तुम्ही ती शोधायची, तुम्हाला कळलं पाहिजे की याच्यावरून एकाचाच बोध होतो, याच्यावरून अनेकाचा बोध होतो, आणि मग त्या पद्धतीनं आपल्याला वर्गीकरण करता येईल. आता खालील प्रश्न असा आहे की गटात न बसणारे सर्वनाम कोणते? तर मग इथे आम्ही आहे. आता आम्ही हे काय आहे आपला, त्याला सर्वनामांचं वर्गीकरण कोणकोणत्या प्रकारे करता येणार आहे की ते सर्वनाम पहिल्यांदा आहे किंवा नाही, हा एक प्रकाराने आपल्याला गटात न बसणारं विचारलं जाऊ शकतं. दुसरा प्रकार ते एकवचनी आहे का अनेकवचनी, त्या प्रकारानुसार करता येऊ शकतं. तिसरा प्रकार आहे ते पुल्लिंगी आहे सर्वनाम की स्त्रीलिंगी आहे, त्यावरून आपल्याला वर्गीकरण करता येऊ शकतं. मग या तीन प्रकारानुसार आता आपण बघूया. आम्ही जर बघितलं हे तर अनेक वचन दिसत आहे, त्यांना हे अनेक वचन दिसत आहेत, ते सगळे ते गेले सगळे ते अनेक वचन दिसत आहे, आणि तो हे एक वचन आहे, आणि म्हणून गटात न बसणारं सर्वनाम इथे येईल. आता अनेक वचनी कोणकोणती आहेत तर आम्ही, तुम्ही, ते, त्या, त्यांना, त्यांनी, ज्यांना, ह्यांना, ही सगळी अनेक वचने आहे. अजूनही याच्या व्यतिरिक्त असू शकतील, राहिली असू शकतील. तर तुम्हाला ते वाक्यामध्ये एक आहे की अनेक आहे हे जेव्हा समजेल तेव्हाच तुम्हाला ते एक वचन अनेक वचन कळणार आहे. आता पुल्लिंगी आणि लिंगानुसार सुद्धा सर्वनामामध्ये बदल होतो, परंतु काही सर्वनाम कळतात की हा तो पुल्लिंग, ती स्त्रीलिंग, स्वतः पुरुष पण म्हणतो स्वतः आणि स्त्री पण म्हणते स्वतः, मी स्वतः. मग अशी काय आहेत ती दोन्ही लिंगामध्ये दिसतात. मी, मी हा शब्द बघा, मी पुल्लिंगी आहे, स्त्रीलिंगी आहे. तू, तू मुलालाही म्हणतो आणि मुलीलाही म्हणतो, तू जा तिकडे, तू जा तिकडे, असं मुलीलाही म्हणू शकतो आणि मुलालाही म्हणू शकतो. आणि म्हणून इथे काय येणार आहे, तू पण हे उभय स्त्रीलिंगी आहे, म्हणून मी, तू ही काय आहेत, उभयलिंगी आहेत. मग त्याच्यामध्ये स्वतः येणार, आपण पण येणार, अशी भरपूर यादी की जी पुरुषासाठी पण वापरली जातात आणि स्त्रीसाठी पण वापरली जातात, त्यांना आपण काय म्हणणार आहोत? उभयलिंगी. काय म्हणणार आहोत? उभयलिंगी. म्हणजे आपणाला सर्वनामांचं वर्गीकरण किती प्रकारे करता येणार आहे, सर्वनाम आहे किंवा नाही, त्याच्यानंतर वचनानुसार वेगळं करणं, त्याच्यानंतर लिंगानुसार वेगळं करणं, या पद्धतीनं आपणाला सर्वनाम वेगळं करता आलं पाहिजे. आता जी सर्वनामं दिसतात पण ती सर्वनामाचं काम करत नाहीत आणि मग वाक्यामध्ये ती कशी ओळखायची ते आपण प्रत्यक्ष उदाहरण घेऊन समजून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत पाहायचा आहे आणि असेच नवनवीन व्हिडिओ पाहण्यासाठी जर तुम्ही सबस्क्राईब केलं नसेल चॅनलला तर सबस्क्राईब देखील करून घ्यायचं आहे. आता आपण इथं काही वाक्य दिलेली आहेत आणि त्या वाक्यामध्ये आपण सर्वनाम कोणत्या वाक्यात आलेलं आहे ते पाहूयात. सर्वनाम ओळखा की बघा, ही चांगली खुर्ची आहे. आता याच्यामध्ये नीट लक्ष द्या, ही हा शब्द जो आहे तो खुर्चीऐवजी वापरला आहे का, नामाऐवजी वापरला आहे का? नामाऐवजी वापरला जाणारा शब्द असतो तो सर्वनाम असतो. मग आता ही चांगली खुर्ची आहे म्हणजे खुर्चीसाठीच वापरलेला आहे म्हणून इथे सर्वनाम आहे. आणि मुलांना लक्ष द्या, हे विशेषण आहे. विशेषणाच्या अगोदर जे येतं ते सर्वनाम म्हणून लक्षात घ्यायचं. आता ही खुर्ची चांगली आहे, खुर्ची चांगली आहे असं म्हणलं तर चाललं असतं, पण ही म्हणजे खुर्चीविषयी अधिक माहिती सांगितलेली आहे. ही खुर्ची म्हणजे दाखवलेलं पण आहे आणि विशेषणाचं काम करतंय म्हणून हे दर्शक विशेषण आहे. हे काय आहे? दर्शक विशेषण आहे आणि इथं मात्र ते सर्वनामाचं काम करतंय. बघा, तो हिरवा पोपट आहे, तो हा शब्द पोपटासाठी वापरलाय, तो हिरवा पोपट आहे आणि तो विशेषणाच्या अगोदर आलेला आहे. विशेषणाच्या अगोदर नाही सर्वनाम येत, विशेषणाच्या अगोदर सर्वनाम येतं, सॉरी विशेषणाच्या अगोदर सर्वनाम येतं, हे सर्वनाम आहे. आणि नामाच्या अगोदर विशेषण येतं. सुंदर मुलगी, छान वही, हे असे जे शब्द वापरतो ते नामाच्या अगोदर येतात. बघा, पोपट, तो पोपट हिरवा आहे, पोपटाऐवजी तो वापरलाय का? नाही. तो हिरवा आहे असं म्हटलं असतं तर तो सर्वनाम झाला असता, पण तो पोपट हिरवा आहे दाखवण्याचं काम केलेलं आहे आणि तोच तो पोपट, दुसरा कोणता नाही, ही विशेष माहिती सांगितलेली आहे म्हणून हे दर्शक विशेषण आहे.
आता इथे बघा, सर्वांनी खाली बसा. सगळी वर्गातली मुलं आहेत, तेवढ्यांची नावं घेण्याऐवजी बाई काय म्हणाल्या, सर्वांनी खाली बसा, नावाऐवजी वापरलं गेलेलं आहे आणि म्हणून हे सुद्धा इथं सर्वनामाचं काम करतंय. पण सर्व मुले खाली बसा, मुले खाली बसा असं म्हणलं असतं तर बाईंनी चाललं असतं, पण सर्व अधिक माहिती सांगितली, नामाच्या अगोदर आलेला आहे, विशेष माहिती सांगितलेली आहे आणि म्हणून हे सुद्धा इथे विशेषणाचं काम करतं. म्हणून असा फरक लक्षात घ्यायचा आहे, मूळ व्याख्येकडे जायचं आहे की नामाऐवजी ते वापरलेलं आहे. मगाशीच मी वाक्य वापरलं की बघा, त्या घराजवळून त्या गेल्या. आता त्या कोणीतरी असतील, मुली असतील किंवा बायका असतील, कोणी असू शकतं. त्या घराजवळून त्या गेल्या म्हटलं असतं तर चाललं असतं की नाही, पण ते दुसरं कोणतं घर नाही, तेच घर. आणि म्हणून हे इथे जे आहे ते काय करतंय, विशेषणाचं काम करतंय. आणि कोणीतरी गेल्यात, त्या मुली असतील, बायका असतील, त्यांची नावं घेण्याऐवजी त्या वापरलाय, इथं ते सर्वनाम आहे. त्यामुळे सर्वनाम ओळखताना व्यवस्थित विचार करायचा आहे की नामाऐवजी नुसता तो दिसला, ती दिसली, हा दिसला, ही दिसली की लगेच आपण सर्वनाम आहे असं म्हणायचं नाही. आपल्याला सवय लागलेली असते की सर्वनामांची यादी पाठ केली की वाक्यात आला की तो त्याला सर्वनाम म्हणून ओळखायचं, परंतु वाक्यामध्ये त्याचा वापर कसा केलेला आहे हे तुम्ही नीट लक्षात घ्यायचं आहे, म्हणजे तुम्हाला त्याचे मार्क मिळणार आहे. घटक सोपा आहे पण तरी सुद्धा आपले मार्क घालवू शकतो. मगाशी मी एक वाक्य वापरलं होतं की सर्वनाम आहे किंवा नाही याच्यावर सुद्धा प्रश्न विचारला जातो. अशी काही एकअक्षरी शब्द असतात, जी, ही, ती आणि पी. बघा, जी हे सर्वनाम आहे, ही आहे, ती आहे आणि पी हे क्रियापद आहे, पाणी पी. म्हणजे हे शब्द आपल्याला फसवे दिसतात, म्हणजे आपल्या पटकन लक्षातच येत नाही की हे सर्वनामानुसार वेगळं आहे. त्यामुळे अशी एक अक्षरी कोणकोणती सर्वनाम आहेत त्याची यादी तुम्ही करायची, एकवचनी सर्वनाम कोणती आहेत त्याची यादी तुम्ही करायची, अनेकवचनी कोणती आहेत त्याची यादी करायची, पुल्लिंगी सर्वनाम कोणती, स्त्रीलिंगी कोणती, उभयलिंगी कोणती, आदराने काही वापरली जातात ती सर्वनाम कोणती, याची सगळ्यांची यादी करायची आहे. आणि आपल्या यशोदीपच्या पुस्तकामध्ये ही सगळं सविस्तर दिलेलं आहे.
5वी आणि 8वीच्या सुद्धा आणि 7वीचं नवीन काही दिवसातच येत आहे. या सर्व पुस्तकांमध्ये सविस्तर माहिती दिलेली आहे, त्याचा जरूर अभ्यास करा आणि हा व्हिडिओ शेअर देखील करा आणि खूप छान अभ्यास करा. तुम्हाला सगळ्यांना all the best. Thank you.